Shri swami samarth. आज मी तुम्हाला प्रार्थनेचे काय महत्त्व आहे याची माहिती एका छोट्याशा उदाहरणाद्वारे सांगणार आहे. एका मोठ्या झाडावर दोन पक्षी बसलेले असतात. ते आपापसात आनंदाने गप्पा मारत बसलेले असतात. काही वेळाने त्यांना असे लक्षात येते की कोणीतरी आपल्यावर लक्ष ठेवून आहे. ते दोन्ही पक्षी लक्ष देऊन पाहतात तर काय, एक शिकारी बंदूक हातात घेऊन त्या पक्षावर नेम धरत असतो. दोन्ही पक्षी फार घाबरून जातात व लगेच एकमेकांना सांगतात की आपण येथून लगेच उडून जाऊया. म्हणून उडण्याच्या तयारीत असतात तर वर आकाश आकाशाकडे बघतात तर काय, आकाशात मोठी घार उडत असते आणि तीसुद्धा त्या दोन्ही पक्षावर नजर ठेवून असते की कधी हे छोटे पक्षी उड आकाशात उडतात आणि मी त्यांना पकडते. अशा प्रकारे त्या दोन्ही पक्ष्यांची फार पंचायत झालेली असते. एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर, दोन्ही बाजूने मरणच दिसत असते. दोन्ही पक्षी एकमेकाकडे पाहून म्हणतात की आता काय करायचे, ह्या संकटातून आपणाला कोण वाचवणार? त्यामधील एक पक्षी दुसऱ्या पक्षाला म्हणतो, आपणाला आता एकच गोष्ट वाचवू शकते, ती म्हणजे प्रार्थना. आपण ईश्वराची प्रार्थना करूया लगेच. दुसरा पक्षी म्हणतो, याचा आता काही उपयोग होणार नाही, कारण कोणत्याही क्षणी शिकारी बंदूक चालवेल आणि आपल्याला गोळी मारेल. पहिला पक्षी म्हणतो, आता दोन्ही बाजूनी मरणच आहे, पण काहीच न करण्यापेक्षा एकदा प्रार्थना तर करून बघूया, नाही तर मरायचे तर आहेच. दुसऱ्या पक्षाला पहिल्या पक्षाचे म्हणणे पटते आणि मग दोन्ही पक्षी ईश्वराला प्रार्थना करू लागतात की आम्हाला या संकटातून वाचवा, आमचे रक्षण करा अशी त्यांची प्रार्थना सुरू असते. तेवढ्यातच त्यांना जोराचा गोळी झाडल्याचा आवाज येतो. ते दोघे पक्षी घाबरून डोळे उघडतात आणि पाहतात तर काय, दोघेजण पण जिवंत आहेत. दोघे पक्षी पाहतात काय, शिकारीचे लक्ष नाहीये आणि आकाशातील घार पण दिसत नाही. हे बघून दोन्ही पक्षी ईश्वराचे आभार मानून पटकन उडून जातात. तर येथे काय झालेले असते, दोन्ही पक्ष्यांची प्रार्थना ईश्वराने ऐकलेली असते. जेव्हा शिकारी गोळी झाडण्याच्या तयारीत असतो, त्याच्या पायाला एक विंचू जोराने चावतो. त्यामुळे त्याचा नेम चुकून तो आकाशात उडणाऱ्या घारीला लागतो.
अशा प्रकारे ईश्वर त्यांची प्रार्थना ऐकून त्यांचे रक्षण करतो. अशा प्रकारे आपण सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज प्रार्थना केली पाहिजे आणि संकटाच्या वेळी तर केलीच पाहिजे. संकट कितीही अंतिम क्षणापर्यंत आलेले असू दे, कितीही अगदी आपल्या गळ्यापर्यंत आलेले असू दे, आपण श्री स्वामी समर्थ महाराजावर विश्वास ठेवून अगदी मनापासून महाराजांची प्रार्थना केली पाहिजे. महाराज आपल्या भक्तावर नेहमी कृपा करतातच. धन्यवाद. Shri swami samarth. आजची ही प्रार्थना विषयी माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.